आजपासून पुढील पाच दिवस या जिल्ह्यात पावसाची उघडीप. तर ते कोणते जिल्हे आहेत जिथे पाऊस आता पाच दिवसासाठी थांबलेला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यातील बहुतांश भागात पावसाची रिपरिप सुरूच आहे. यामुळे अनेक पिकांना फटका बसत आहे. अशातच पावसाच्या विश्रांतीबाबत एक एका अपडेट समोर आली आहे. ज्येष्ठ सेवानिवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी याबाबत माहिती दिली आहे. संपूर्ण मराठवाडा, खानदेश, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात पावसाची उघडीप होणार आहे. आजपासून पुढील पाच दिवस म्हणजे गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबरपासून पावसाची काहीशी उघडीप मिळण्याची शक्यता जाणवते आहे. तर मुंबईसह कोकणात व विदर्भात मात्र ही उघडीप परवा मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबरपासून जाणवेल असे वाटते. तर पुन्हा पाऊस केव्हा पडणार हे हेही सांगितलेले आहे. तर मुंबईसह संपूर्ण कोकण व मराठवाडा वगळता उर्वरित संपूर्ण विदर्भ, खानदेश व नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा एकवीस जिल्ह्यांना शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबरपासून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवते आहे, अशी हवामान तज्ज्ञांची माहिती आहे. मुंबईसह संपूर्ण कोकण व मराठवाड्यातील पंधरा जिल्ह्यात मात्र या दिवसात केवळ तुरळक ठिकाणी मध्यमच पावसाची शक्यता जाणवते, अशी माणिकराव खुळे यांनी हवामान अंदाज वर्तवलेला आहे.